सध्या लाडक्या बहिणींना सर्वात जास्त अपेक्षा लागलेली आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. तर ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार चोवीसमध्ये आणली. जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस असे नऊ हप्त्यांचे वितरण आजपर्यंत राज्य शासनाकडून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये करण्यात आलेले आहे. परंतु आता एप्रिलच्या हप्त्याचं अपडेटसुद्धा समोर येत आहे आणि हेच अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकार राज्यातील जवळपास अडीच कोटी महिलांच्या खात्यांवरती दरमहा दीड हजार रुपये क्रेडिट करत आहे आणि याच योजनेचा दहावा हप्ता अर्थात एप्रिलचा हप्ता हा लाडक्या बहिणींना एप्रिलच्या चौथ्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. म्हणजेच ज्या महिलांना या लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे अशा महिलांना अजून दोन हप्ते या एप्रिलच्या दीड हजार रुपये मिळण्यासाठी वाटच पाहावी लागणार आहे. आणि हो, अधिकृत मिळालेल्या माहितीनुसार एप्रिलचा हप्ता हा लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिलच्या चौथ्या आठवड्यामध्ये वितरित होणारच आहे, परंतु याबाबत राज्य सरकारकडून फिक्स अशी कुठलीही तारीख देण्यात आलेली नाही आणि जेव्हा केव्हा राज्य सरकारकडून किंवा महिला व बालविकास मंत्र्यांकडून या लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या हप्त्याबाबतचं फिक्स तारखेचं अपडेट समोर येईल त्यावेळेस आपण लगेचच या चॅनेलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ते अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठीच तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून अवश्य ठेवा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात अगोदर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे होतं लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या हप्त्याबाबतचं एक छोटंसं अपडेट आणि याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा भेटूया अशाच नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.